नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण झटपट असे साबुदाणा वडे बनवत आहोत. त्यासाठी मी इथे एक वाटी साबुदाणा घेतला आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, पाणी पूर्ण निचरून घ्यायचं आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि 4 तास भिजत ठेवायचं. 4 तासांनी साबुदाणा एकदम परफेक्ट भिजला जातो. त्याच्यामध्ये उकडलेला एक बटाटा, 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचं कूट जाडसर, मिरची, कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि लिंबू. आता हे मिश्रण अलगद हाताने आपण सर्व एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर हाताला आपलं थोडंसं तेल लावायचं आणि गोळे अलगद असे बनवून घ्यायचे. गोलचे गोळे आपले तयार झालेले आहेत. आता आप्या पात्राला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि सर्व आप्पे पात्रामध्ये गोळे तयार करून त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून 2 मिनटं झाकण ठेवायचं, कारण आतला भाग पण छान शिजला जातो. आता झाकण काढून आलटून पालटून आपले वडे चांगले भाजून घ्यायचे. इथे झटपट असे आप्पे पात्रामधले साबुदाणे वडे तयार झाले. नक्की तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा. Thank.